Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शिराळा तालुक्यातील अंत्रीमध्ये सापडली भली मोठी मगर, ग्रामस्थांच्यात भीतीचे वातावरण. शिराळा तालुक्यातील अंत्रीमध्ये आज सकाळी वाकुर्डे येथील नागरिक कामावर जात असताना त्यांना पहाटे 4 वाजता रस्त्यावर मगर दिसून आली. याची माहिती स्थानिक नागरिकांना समजताच गावातील नागरिक जमा झाले. त्यांनी तत्काळ वन अधिकाऱ्यांना फोन करून मगर रस्त्यावर आल्याची माहिती दिली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन 1 ते 1.5 तास रेस्क्यू करून अखेर नाल्यात लपून बसलेल्या मगरीला बाहेर काढून जेरबंद केले.
पाय काढा की सर. सर काढा पाय, काय होत नाही, सोडा. नाही मारत, सोडा. हो हो, थांब थांब थांब, आता आता.